नमस्कार, जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र. मी शीला चर्जन, सत्यशोधक समिती अध्यक्ष. मैत्रिणींनो, आपल्या सावित्री शक्तिपीठामार्फत आपल्या गुरुवर्यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळे उपक्रम आपण राबवित असतो. तसेच पावसाळ्याच्या सुरुवातीला यावर्षी आपण काळाची गरज म्हणून पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम आपल्या सावित्रीच्या लेकींनी हाती घेतला आहे. मैत्रिणींनो, दिवसेंदिवस तापमानात वाढ होतच आहे. असेच राहिले तर एक दिवस तापमानामुळे मानव जिवंत राहू शकणार नाही. म्हणून आपणच आपल्यासाठी झाडे लावावी आणि ती लावूनच काम संपणार नाही, तर ती जगवण्याची जबाबदारीसुद्धा आपणच आपल्या सावित्रीच्या लेकींनी घ्यायला पाहिजे. पर्यावरणाचा समतोल बिघडत चालला आहे. या समस्येचे वेळीच जर समस्येकडे आपण लक्ष दिले नाही तर त्यावर जर उपाययोजना केल्या नाही तर एक दिवस मात्र नक्कीच या पर्यावरणाचा ऱ्हास होईल. या वसुंधरेवरील सजीव सृष्टीसमोर भविष्यात मोठमोठे संकट येतील. याचा गांभीर्याने विचार करून भावी पिढीचा, सजीव सृष्टीचा विचार करून पर्यावरणाचं पर्यावरण समतोलासाठी जे आपल्याला प्रयत्न करायचे आहे ते प्रयत्न मात्र आपण स्वतःपासूनच त्या प्रयत्नांची सुरुवात करायला पाहिजे, असे आपले मार्गदर्शक कुळधरण सर यांचे म्हणणे आहे. आणि म्हणून त्यांनी हा उपक्रम राबवायला सांगितला. शहरीकरण, जंगलाचा ऱ्हास, वाढते तापमान, कार्बन डायऑक्साईडचे उत्सर्जन, कचरा, प्लॅस्टिकचा अतोनात वापर इत्यादीमुळे पर्यावरणाला हानी पोहोचत आहे आणि वाढत्या तापमानामुळे ऋतुमानातही बदल झालेला आहे. जागतिक पातळीवर पातळीवर यावर प्रयत्न सुरू आहेत, पण आपण स्वतः काय करू शकतो याचा गांभीर्याने विचार करायला हवा. वृक्ष लागवड करून वृक्ष संवर्धन करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. हे काम आपण निश्चितच करू शकतो. निसर्गात दोन घटक आहेत. दोन घटक म्हणजे महत्त्वाचे कोणते आहेत तर सजीव आणि निर्जीव. निर्जीव म्हणजे पंचमहाभूते, हवा, पाणी, जमीन, प्रकाश, ऊर्जा, यावर या सर्व बाबी. तर या पाच बाबी प्रदूषण मुक्त ठेवणे ही मानवाची जबाबदारी आहे. दरवर्षी झपा झपाट्याने वृक्षतोड झालेली झपाट्याने झालेली वृक्षतोड ही जर लक्षात घेतली तर प्रत्येकाने वृक्ष लागवड करणे हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे का, पेड़ों को क्यों काटते हो, दो पेड़ लगा के देखो ना, दो पेड़ लगा के देखो ना, बारिश का आना रुक जाएगा, हवाओं का बहना रुक जाएगा, ऐसे में हम क्या करें, मत काटो इसको बढ़ाओ ना, दो पेड़ लगा के देखो ना, दो पेड़ लगा के देखो ना. जय ज्योती, जय सावित्री.